vinchur शहरात पहलगाम येथील हल्ल्याचा जाहीर निषेध. मृत झालेल्या भारतीय नागरिकांना श्रद्धांजली. विंचूर शहरात कडकडीत बंद. जम्मू काश्मीर पहलगाम येथे अतिरेक्यांनी भारतीय पर्यटकांवर गोळीबार केला असून त्यामध्ये अठ्ठावीस नागरिकांचा मृत्यू झाला. पर्यटकांचा धर्म विचारून त्यांच्यावर निर्दयीपणे हल्ला करण्यात आला. याबद्दल विंचूर येथे नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत मोर्चा काढून जाहीर निषेध नोंदवण्यात आला. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकापासून मोर्चाला सुरुवात झाली. मारवाडी पेठ, कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय ते श्रीराम चौक आदी ठिकाणी मोर्चा काढला. यावेळी एपीआय भास्कर शिंदे यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात विंचूर, विष्णुनगर, हनुमाननगर, सुभाषनगर, विठ्ठलवाडी व कृष्णवाडी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाकिस्तान मुर्दाबाद घोषणा देण्यात आल्या. पहलगाम येथील मृत झालेल्या नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली असून व्यापारी वर्गाकडून स्वयंस्फूर्तीने कडकडीत बंद पाळण्यात आला होता. Dakshvedh न्यूजसाठी निफाड तालुका प्रतिनिधी राजेश भडांगे.